गणपतीचे दिवस आहेत, शिवाय पाऊसही खूप पडतोय, त्याच्यामुळे सगळीकडे कसं मस्त एकदम हिरवंगार वातावरण आहे. यावर्षी माझ्या घरी गणपती तर आहेच, परंतु आमच्या गावचे जे देव आहेत, जे पालखीमध्ये असतात, मंदिरामध्ये असतात, ते मुखवटे यावर्षी आमच्या घरी असणार आहेत. तर ते मुखवटे कसे बसवले जातात आणि मुखवट्यांविषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. चला तर मग या संपूर्ण कार्यक्रमाच्यासाठी जे आपण घर सजवलं आहे, जे डेकोरेशन केलं आहे, ते कशा पद्धतीने केलं आहे ते सर्वप्रथम बघूया. चला. या सणाची खरी मजा येते ती ढोल आणि ताशामुळे. त्याच्यामुळे ढोल आणि ताशा हा तर पाहिजे. त्याच्यामुळे जोरदार ढोल आणि ताशाचा वाजा सुद्धा चालू आहे.
आमच्या घरी आमच्या गावचं ग्रामदैवत बसणार म्हटल्यानंतर आम्ही घराला छान अशी लायटिंग केली आहे. हा आमच्या घराचा बाहेरचा भाग आहे आणि मी बाहेरून रात्रीच्या वेळी शूटिंग केलेली आहे. किती छान दिसतंय बघा. संपूर्ण घराला खूप छान अशी लायटिंग, रनिंग पट्टे लावलेले आहेत. त्यानंतर बाहेरच्या साईडने सुद्धा सुंदर सुंदर अशी तोरणं लावली आहेत. त्याच्यामुळे घराचा जो लुक आहे तो खूप छान दिसतो आणि साहजिकच घरी देव येणार म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच आनंद होत असतो आणि तसाच आम्हालाही आनंद झाला आहे. त्याच्यामुळे आमच्या घरातले जे अगदी लहान थोर सर्वच मंडळी यावर्षी हौशीने गावाला आलेले आहेत. हे बघा, छान अशा खुर्च्या येणाऱ्या भाविक भक्तांसाठी खुर्च्या ठेवलेल्या आहेत आणि हा आमच्या घराचा बाहेरचा भाग आहे. छान अशी लायटिंग दिसते, घराला छान कलर मारलेला आहे. हा घराचा मुख्य प्रवेश दरवाजा आहे. अशा पद्धतीने. यानंतर देव बसवण्यासाठी गावातले प्रमुख मानकरी, जे आमचेच बंधू आहेत, आणि गावातले प्रमुख मानकरी आणि इतर ग्रामस्थ हे सगळे देवांची स्थापना करण्यासाठी घरी आलेले असतात. आणि आमचे जे हे बंधू आहेत, यांनाच सगळे अधिकार असतात गावामध्ये देव बसवणे किंवा इतर सण उत्सव जे साजरे करण्याचे मुख्य अधिकारी यांच्याकडे असतात आणि त्यांच्याबरोबर संपूर्ण गाव ग्रामस्थ मंडळी असते. तर अशा पद्धतीने देवांची या ठिकाणी स्थापना केली जाते, देवांना या ठिकाणी बसवलं जाते, देवांना तयार केलं जातं, नेसवलं जातं. आणि यानंतर गावचे जे प्रमुख गावकार असतात, गुरव, ते देवाची पूजा करतील, धुपारत दाखवतील, नैवेद्य दाखवतील आणि त्यानंतर येणाऱ्या भाविक भक्तांसाठी पाया पडण्यासाठी किंवा ओटी भरण्यासाठी सुरुवात केली जाईल. हे बघा, हे सर्व आमचे बंधू आहेत आणि यांनाच सगळे गावामधले सण उत्सव साजरे करण्याचे अधिकार यांच्याकडे असतात. अशा पद्धतीने देव नेसवण्याचा कार्यक्रम हा झालेला आहे. किती छान सर्व गावातले ग्रामस्थ मंडळी आलेले असतात आणि आमच्या गावातले गावकार. हे पूजा करून आता नैवेद्य दाखवते.
छान असं फुलांचं डेकोरेशन आम्ही स्वतःच केलेलं आहे. देव येणार म्हटल्यानंतर ह्या फुलांच्या डेकोरेशनामध्ये देवांच्या मूर्त्या आणि त्याच्याच बाजूलाच गणपती बाप्पा, गणपती बाप्पांची सुद्धा मूर्ती यावर्षी खूप आकर्षक आहे. अगदी मनाला प्रसन्न वाटणारी ही मूर्ती आहे. किती छान दिसते बघा. आणि हे आमच्या गावाचं ग्रामदैवत आहे. त्यांची ओळख पुढे आपल्याला आमचे जे गावकर आहेत ते करून देणारच आहेत. तर आपण गावकऱ्यांकडून
मस्त अशी तयारी झालेली आहे. बाहेर सर्व लाइटिंग, ढोल, ताशे, स्पीकर लावलेला आहे. आणि या ठिकाणी बघा छान असं डेकोरेशन केलेलं आहे, लाइटिंगचं, पूर्ण फुलांचं. आणि तिकडे आमचे जे ग्रामदैवत आहेत ते या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. तर हे आमच्या गावचे गावकर आहेत, हे आमच्या गावचे गावकर आहेत, वर्षभर देवांची पूजा करत असतात. तर ते आपल्याला त्याची माहिती देतील. गुरु जरा माहिती सांगा.
हा पहिला रामेश्वर आहे,
हा पहिला आहे तो रामेश्वर आहे, त्याच्यानंतर रवळनाथ, त्याच्यानंतर गांगो,
नंतर रवळनाथ आणि गांगो आणि ही विठला देवी
त्याच्यानंतर ही जी चांदीची आहे ती विठला देवी आणि ही पावना देवी.
आणि ही पावना देवी.
असे हे पाच देव आहेत.
पाच देव आहेत गावचं.
गावकर सांगतायत, गावकर सांगतायत की आपल्या गावचे 5 देव आहेत आणि हे 5 देव दरवर्षी जे मानकरी पाटील असतात, वरसळवाला पाटील असतो, त्याच्या घरी विराजमान होतात आणि संपूर्ण गावातले जे ग्रामस्थ आहेत, देवाचे भक्त आहेत, ते सगळे देवाच्या पाया पडायला येत असतात.
पाटलाच्या घरी वरसोळ पाटील त्यांच्या घरी हा लोक येतात. वतिया भराय.
आणि हे गावातले आणि परिसरातले भाविक भक्त सर्व दर्शनासाठी आलेले आहेत. ही थोडा वेळ रात्रीचीच आहे आणि यानंतर रात्री गावातल्या प्रत्येक वाडीतलं या ठिकाणी भजन होईल. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने येऊन भजन करतील, ते सुद्धा आपण पुढे पाहूया.
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे पाण्याला जाते, रडू नको बाळा. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी
तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते.
गजानना गौरी नंदना धावत यावे. गजानना गौरी नंदना धावत यावे.
गजानना गौरी नंदना
हे गजवदना मुखवासना करीतो तुझ वंदना. हे गजवदना करीतो तुझ वंदना.
आणि नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, रूप तुझे मनोहर देवा मला, रूप तुझे मनोहर देवा मला, रूप तुझे मनोहर देवा मला.
पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव,
तुझे मनोहर देवा मला, तुझे मनोहर देवा मला, तुझे मनोहर देवा मला.
पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव.